नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो सिंधुदुर्गामध्ये आणि मित्रांनो, सिंधुदुर्गामध्ये खास करून सावंतवाडीमध्ये फ्लॅटच्या किमतीमध्ये तुम्हाला जर बंगला मिळत असेल तर याहून चांगली गोष्ट काय होऊ शकते? पाठीमागे जो पाहता तोच आहे बंगला आणि हा बंगला तुम्हाला मिळणार आहे फक्त 23,64,000 या किमतीमध्ये. यात प्लॉट एरिया राहणार आहे 15 स्क्वेअर फीटचा, अर्थात 1.5 गुंठ्याचा, आणि त्यासोबत 500 स्क्वेअर फीटचा बंगला, आपल्या हक्काचा बंगला, ज्यामध्ये तुमचा सातबारा देखील स्वतंत्र राहणार आहे. आतापर्यंत बंगला पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, कोकणामध्ये छोटंसं का होईना पण आपलं हक्काचं घर असणं ही इच्छा आपल्या सर्वांची असते आणि ह्या ठिकाणी आजच्या घडीला सावंतवाडीमध्ये सावंतवाडी रेल्वे स्टेशनजवळ हा बंगला तुम्हाला मिळणार आहे अगदी आपल्या बजेटमध्ये. मग अशी किंमत सांगितलीच होती, आता पुन्हा सांगतो. हा आहे 1.5 गुंठ्याचा प्लॉट. आजूबाजूला चांगला व्यवस्थित एरिया आहे. या ठिकाणी तुम्हाला पार्किंगला स्पेस आहे आणि या 1.5 गुंठ्याच्या प्लॉटसोबत तुम्हाला मिळणार आहे ते 500 स्क्वेअर फीटचं बांधकाम, अर्थात आपलं कोकणी घर किंवा बंगला म्हणू शकतो. इथे बघू शकाल की वास्तुशास्त्रानुसार पूर्णपणे या घराची एंट्री आहे पूर्व पश्चिम या पद्धतीची. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला बघू शकाल की व्यवस्थित मोठा असा हॉल आहे आणि छान रंगसंगती किंवा मोठ्या विंडोज ज्या आहेत आपण त्या इथे पाहू शकाल. क्रॉस व्हेंटिलेशन त्यामुळे उत्तमच राहत आहे. मित्रांनो, इथे टाईल्स देखील पाहू शकाल, 2x4च्या मोठ्याला टाईल्स आहेत आणि पूर्ण घराला हे कन्सिल्ड वायरिंग आहे, त्यामुळे क्वालिटीमध्ये कुठल्या प्रकारची तडजोड केली नाही आहे. हॉलमधून जरा पुढे गेल्यावर आपल्याला पाहायला भेटतं आहे किचन. या ठिकाणी तुम्हाला एक ग्रॅनाईटचा ओटा वगैरे आहे आणि व्यवस्थित चांगल्या प्रकारे इथे किचनला देखील टाईल्स वगैरे आहेत आणि व्हेंटिलेशनला मोठी खिडकी देखील किचनच्या समोरच आहे. कॉमन वॉशरूम आहे इथे पॅसेजमध्ये, ज्यात आपण पाहू शकाल की कमोडचं देखील फिटमेंट आहे आणि चांगल्या क्वालिटीची बाथरूम फिटिंग देखील इथे डेव्हलपरनेही वापरण्यात आलेली आहेत. मित्रांनो, बाथरूमच्या बाहेरच्या साईडला इथे बघू शकाल की वॉशिंग मशीनसाठी स्पेस आहे, इथे आपण वॉशिंग मशीन ठेवू शकता. बाथरूमच्या वरच्या साईडला लॉफ्टची सोय आहे, त्यामुळे एक साधारणपणे 1000-500 टाकी देखील आपण या ठिकाणी आरामात ठेवू शकता. मित्रांनो, पाण्यासाठी या ठिकाणी कॉमन विहीर आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. चांगल्या प्रकारचं हे किचन आणि ओट्याला लागूनच आपल्याला फ्रीजसाठी जागा देखील डेव्हलपरने दिली आहे. या लागूनच पुढे आपल्याला बेडरूम आहे, व्यवस्थित मोठाला प्रशस्त असा बेडरूम आहे. किंग साईजचा बेड सहज मावेल एवढी मोठी स्पेस या बेडरूममध्ये तुम्हाला मिळत आहे. बेडरूममध्ये देखील 2 विंडोज आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशन हे उत्तम प्रकारे नॅचरली हे राहणार आहे. आता आपण पाहूया या बंगल्याच्या एरियाबद्दल, म्हणजे 15 स्क्वेअर फीटचा प्लॉट आणि 500 स्क्वेअर फीटचा बंगला आपल्या बजेटमध्ये मिळतो आहे. तर ह्या ठिकाणी नक्कीच तुम्ही विचार करू शकता, प्लॉटला व्हिजिट देऊ शकता, बंगला बघू शकता आणि योग्य वाटल्यास सावंतवाडीमध्ये रेल्वे स्टेशनजवळ हा बंगला बुक करू शकता.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा बंगला? मित्रांनो, आपल्या बजेटमध्ये आपण ह्या ठिकाणी सावंतवाडीमध्ये हा बंगला साध्य करू शकता आणि आपल्या कुटुंबियांना एक प्रेमाचं गिफ्ट नक्कीच देऊ शकता. या ठिकाणी NA plot आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्यामुळे अगदी होम लोन करून ह्या ठिकाणी तुम्ही हा बंगला नक्की घेऊ शकता. सावंतवाडी रेल्वे स्टेशन पुन्हा सांगतोय, बरोबर 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे, किंबहुना त्याहून कमी डिस्टन्सवर सावंतवाडीचं रेल्वे स्थानक आहे. जवळची बाजारपेठ साधारणपणे लोकल बाजारपेठ जी आहे ती मोजून 2 किलोमीटरवरती आहे आणि मोठी बाजारपेठ सावंतवाडी अर्थात इकडनं मोजून 5 किलोमीटरच्या अंतरावर. तुम्हाला मित्रांनो ह्या ठिकाणी हा बंगला घ्यायची इच्छा असेल, 1.5 गुंठ्याचा NA plot आणि त्यासोबत 500 स्क्वेअर फीटचा हा 1 BHK जो देखील अप्रतिम आहे. तर ह्याचं व्हॅल्युएशन पहिल्यांदा सांगितलं होतं आणि आता पण सांगतोय, 23,64,000 या किमतीमध्ये हा तुम्हाला बंगला मिळत आहे. तुम्हाला मित्रांनो हा सावंतवाडी रेल्वे स्टेशनजवळ बंगला आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर वरील नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, आपले कोकणवास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्काने लाईक करा, आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.